दिशा सालियानच्या वडिलांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. माझ्या मुलीची बलात्कार करून हत्या झाली आहे, हत्येची नव्यानं चौकशी करा अशी मागणी कुटुंबियांनी केलेली आहे. दिशा सालियानच्या वडिलांनी आता न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. माझ्या मुलीची बलात्कार करून हत्या करण्यात आलेली आहे असं वडिलांनी दावा केलेला आहे. हत्येची नव्यानं चौकशी करा अशी मागणी आता कुटुंबानं केलेली आहे. दिशा सालियान हत्या प्रकरणासंदर्भातील ही महत्त्वाची अपडेट आहे. आरोप प्रत्यारोप ह्या सगळ्या हत्या प्रकरणावरून झालेली आहे. दिशा सालियानच्या वडिलांनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे आणि माझ्या मुलीची बलात्कार करून हत्या झालेली आहे, हत्येची नव्यानं चौकशी करा अशी मागणी आता कुटुंबाची असणार आहे. दिशा सालियान प्रकरणामधील ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. दिशा सालियान हिनं आत्महत्या केली आहे अशा पद्धतीचा मागच्या वेळी ज्यावेळी दिशा सालियान हिनं आत्महत्या केलेली होती त्यानंतर आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यानंतर तिनं आत्महत्या केल्याचं समोर आलेलं होतं. मात्र कुटुंबानं नकार दिला आणि त्यानंतर याच प्रकरणावरून सरकारमध्ये देखील दोन गट पडलेले होते आणि त्यावेळी देखील आरोप प्रत्यारोप सुरू झालेले होते आणि आता वडिलांनीच दिशा सालियानच्या मृत्यू प्रकरणी हा महत्त्वाचा दावा केलेला आहे. तो म्हणजे दिशा सालियानच्या वडिलांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे आणि माझ्या मुलीची बलात्कार करून हत्या झाल्याचा दावा त्यांचा आहे. हत्येची नव्यानं चौकशी करा असं कुटुंबियांची मागणी आहे. कुटुंबानं हा दावा केलेला आहे. दिशा सालियान प्रकरणामध्ये आता वडिलांनी हा दावा केलेला आहे आणि हत्येची पूर्णपणे चौकशी करा अशी मागणी कुटुंबाची असणार आहे. सुशांत सिंग राजपूत प्रकरणामध्ये दिशा सालियान सुशांत सिंग राजपूतनं आत्महत्या करण्यापूर्वी दिशा सालियान हिची हत्या करण्यात आल्याचा आरोप हा कुटुंबाचा आहे आणि ज्यावेळी सुशांत सिंग राजपूत यांना आत्महत्या केली त्याआधी दिशा सालियान ह्या हत्येची सगळ्या महाराष्ट्रभर चर्चा झालेली होती. दिशा सालियान हिनं आत्महत्या केली आणि तिची हत्या झाली असे दोन वाद सध्या पाहायला मिळत आहेत आणि हा पुन्हा एकदा त्यांच्या वडिलांनी दावा केल्यामुळं हे प्रकरण आता पुन्हा चर्चेमध्ये आलेलं आहे. दिशा सालियानच्या वडिलांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, दिशा सालियान प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. दिशा सालियानच्या वडिलांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे आणि एक महत्त्वाचा दावा केला आहे, तो म्हणजे माझ्या मुलीची बलात्कार करून हत्या झाल्याचा दावा त्यांचा आहे. सविस्तर.
तेजस, आपण पाहिलं तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक महत्त्वाची पिटिशन जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे आणि ही पिटिशन जी आहे ती दिशा सालियन यांचे वडील सतीश सालियन यांच्याकडून खरं तर दाखल करण्यात आलेली आहे. दिशा सालियनचा मृत्यू या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी जी आहे ती या याचिकेत करण्यात आलेली आहे आणि त्यासोबत राज्य सरकारने बनवलेल्या SITच्या अधिकाऱ्यांनाही या याचिकेमध्ये प्रतिवादी बनवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. फक्त SITच्या अधिकारीच नाहीत तर आदित्य ठाकरे असतील, किशोरी पेडणेकर असतील, सचिन वाझे असतील यांना देखील या याचिकेमध्ये प्रतिवादी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यासोबत तपास योग्य पद्धतीने झाला नसल्याचं देखील या याचिकेमध्ये म्हटलं गेलेलं आहे. तेजस.
अगदी पण चेतन, आपण पाहतोय या प्रकरणामध्ये दावे प्रतिदावे करण्यात आलेले आहेत अगदी पहिल्यापासूनच. मात्र आता त्यांच्या वडिलांनीच, तिच्या वडिलांनीच हे सगळं सांगितलेलं आहे की तिची बलात्कार करून हत्या झालेली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा त्यांनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. या सगळ्या प्रकरणाची पुढे नेमकी काय, कशा पद्धतीनं प्रक्रिया सुरू राहणार आहे?
तेजस, आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने दिशा सालियनचा मृत्यू झाला होता यावर अनेक प्रश्न जे आहेत ते त्यावेळेपासूनच उपस्थित करण्यात आले होते. अनेक दावे प्रतिदावे देखील या प्रकरणामध्ये करण्यात आले होते. आदित्य ठाकरे यांना कुठेतरी त्यांच्यावर आरोप जे आहेत ते देखील करण्यात आले होते. मात्र आपण पाहिलं तर हे प्रकरण जे आहे यात पुढे सक्सेस जे आहे ते झालं नव्हतं आणि हे प्रकरण जे आहे ते पुन्हा आता या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर रिट पिटिशन जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता आदित्य ठाकरे, किशोरी पेडणेकर असतील यांच्या कुठेतरी अडचणीत वाढ होणार आहे. आणि त्यासोबत SIT ने जी चौकशी केलेली आहे, खरं तर या SIT वरच आता मोठा प्रश्नचिन्ह जो आहे तो या पिटिशनमध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीने चौकशी करण्यात आली होती ती चौकशीच चुकीची ठरवत ही पिटिशन दाखल करण्यात आलेली आहे. आणि मुळात पाहायचं झालं तर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याचा दावा देखील आता या पिटिशनच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर माझ्या मुलीची बलात्कार करून हत्या झाल्याचा दावा हा वडिलांनी केलेला आहे. दिशा सालियान हिच्या वडिलांनी हा दावा केलेला आहे आणि त्यांनी दिशा सालियानच्या वडिलांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. माझ्या मुलीची बलात्कार करून हत्या झाली आहे, हत्येची नव्यानं चौकशी करा अशी मागणी आता कुटुंबाने केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता नेमकं पुढे काय होतंय हे पाहावं लागणार आहे. मात्र त्यांच्या वडिलांनी पुन्हा एकदा न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे, रिपिटिशन दाखल केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा न्यायालयामध्ये कशा पद्धतीने युक्तिवाद होतोय, चौकशी कशा पद्धतीने ह्या सगळ्यामध्ये सुरू आहे आणि या चौकशीमध्ये पुन्हा एकदा नव्यानं काय समोर येतोय हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र दिशा सालियान प्रकरणामध्ये ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. दिशा सालियानच्या वडिलांनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे आणि एक महत्त्वाचा आणि मोठा दावा आणि गंभीर दावा केलेला आहे, तो म्हणजे माझ्या मुलीची बलात्कार करून हत्या झाल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळं हत्येची नव्यानं चौकशी करा असं कुटुंबियांची मागणी आहे, कुटुंबांचा हा दावा आहे. त्यामुळं नव्यानं चौकशी झाली तर मग यामध्ये कशा पद्धतीनं चौकशी अंती काय नेमकं निष्कर्ष निघेल हे देखील पाहावं लागणार आहे. आणि यामध्ये वेळोवेळी विरोधकांनी असू दे किंवा सत्ताधाऱ्यांनी असू दे, या सगळ्या प्रकरणामध्ये सामूहिक बलात्कार करून तिची हत्या झाल्याचा त्यांच्या कुटुंबियांचा आरोप आहे. त्यामुळं चौकशी अंती नेमकं काय समोर येतं हे पाहावं लागणार आहे. मात्र वडिलांनी हा गंभीर आरोप केलेला आहे, हा गंभीर दावा केलेला आहे. त्यामुळे यावरती आता चौकशी नेमकी कशा पद्धतीनं होईल आणि न्यायालयामध्ये युक्तिवाद कशा पद्धतीनं होईल हे देखील पाहावं लागणार आहे. दिशा सालियानच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. सामूहिक बलात्कार करून दिशाची हत्या केल्याचा कुटुंबाचा आरोप आहे. सीबीआयची चौकशीची मागणी करत मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. पेडणेकरांनी दिशाभूल करून दबाव टाकण्यात आलेला होता असा आरोप देखील त्यांचा आहे. आदित्य ठाकरे, सूरज पांचोली आणि इतर यांची नावं देखील त्यांच्या वडिलांनी घेतलेली आहेत. दिशा सालियानच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतली आहे. सामूहिक बलात्कार करून दिशाची हत्या केल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे आणि सीबीआय चौकशीची मागणी देखील त्यांनी केलेली आहे.